लिंबू फिरवलं, दृष्ट लागली, करणी केली, त्या निमित्तानं मनामध्ये भय तयार होतं, शांतता तयार होते.
छोट्या केसाचे मोठे केस झाले तितकाच प्रभावीपणे वावर आहे.
जारण या शब्दाचा अर्थ.
मनाच्या खेळांशी निगडीत ही गोष्ट आहे. जारण मारण करणारी बाई साकारलेली आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. Square Marathi मध्ये आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. आज आपल्यासोबत जारण ही याची संपूर्ण टीम आहे. अमोलदादा, आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. अं, जारण का लोकांनी पाहावा?
आपल्या मातीशी जुळलेली एक गोष्ट तुम्हाला या चित्रपटाच्या माध्यमातून कळणार आहे. आपण बरेच याच्या आधी चित्रपट साऊथचे बघितलेत की जे खूप यशस्वी झालेत, कारण ते चित्रपट त्यांच्या मातीची गोष्ट सांगतात. श्रद्धा आणि अंधश्रद्धा या दोन्हीचाही समाजात तितकाच प्रभावीपणे वावर आहे आणि याची कुठेतरी एक गोष्ट मनोरंजक पद्धतीने बघणं पडद्यावरती खूप मनोरंजक ठरणार आहे. आणि नवरसातला एक रस भय, या रसाला देखील आपण मनोरंजनाच्या माध्यमातून बघतो, पण इतक्या चपलकपणे ऋषिकेश गुप्ते या लेखकाची कहाणी त्या त्यांनीच दिग्दर्शित केलेली आहे आणि कलाकारांनी खूप वाखाणण्याजोगा अभिनय त्यात केला आहे. हे जर बघायचं असेल आणि अनुभवायचं असेल तर जारणचा आस्वाद घ्यायला तुम्हाला थिएटरला नक्कीच जायला लागेल.
अं, त्याचबरोबर तुमची त्यात नेमकी भूमिका काय आहे?
या चित्रपटाच्या निर्मिती दरम्यान छोट्या केसाचे मोठे केस झाले ही माझी माझी भूमिका आहे. निर्मात्याची भूमिका मी त्यात निभावतो आहे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन पुढे जाणे ही जी भूमिका करत असतात वडील आपले, त्या भावनेतनं या चित्रपटाशी जोडले गेलेलो आहे.
खऱ्या अर्थानं निर्माता जगला तरच कलाकार जगतो. अं, तर तुमच्यासारखे निर्माते नक्कीच पुढे यावेत आणि कलाकारांना प्रोत्साहन देत राहावं. तुमच्या चित्रपटाला, आपल्या चित्रपटाला खूप साऱ्या शुभेच्छा. अं, आणि ताई, नेमकी तुमची काय भूमिका आहे आणि का सिनेमा पाहावा? आणि सगळ्यात पहिला प्रश्न की जारण या शब्दाचा अर्थ आम्हाला हवाय.
आपल्या आपल्या लोकसंस्कृतीमध्ये विविध गोष्टी आहेत, जसं की पूजा पाठ आपण भक्ती भावाने करतो, तसंच जारण मारण ही एक विद्या आहे आणि जारण करून मारणे म्हणजे काहीतरी करणी करून मारणे. प्रचलित शब्द करणी केली किंवा काहीतरी लिंबू फिरवलं वगैरे आपण असं म्हणतो, दृष्ट लागली, अशा अनंत गोष्टी आहेत की अशा वेगवेगळ्या भावनांचे खेळ आपण आपल्या मनामध्ये करत असतो. त्या त्या निमित्तानं मनामध्ये भय तयार होतं, शांतता तयार होते. तर या खेळाच्या संदर्भातली ही गोष्ट आहे, आपल्या मातीतली गोष्ट आहे. सगळ्यांनी हा चित्रपट नक्की पाहावा. बऱ्याचदा आपण हे रिलेट करू शकतो, मनाच्या खेळांशी निगडीत ही गोष्ट आहे आणि हा एक कौटुंबिक भयपट आहे असं आम्ही म्हणतो. त्यामुळे कुटुंबांनी एकत्र येऊन बघण्याची ही गोष्ट आहे. याच्यात मी गंगुटी नावाची जारण मारण करणारी बाई साकारलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटते? यावेळेस एक वेगळी भूमिका मी करते आहे. अमृता सुभाष या अभिनेत्रीला अख्खा महाराष्ट्र, संपूर्ण भारतात ओळख आहे. ती सगळ्यांना आवडते. तिने केलेला उत्तम अभिनय या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे नक्की या. याशिवाय अनंत गोष्टी आहेत की ज्या चित्रपट बघून जाताना तुमच्या मनामध्ये तयार होतील, त्या काय आहेत ते तुम्ही आमच्याबरोबर शेअर करा. आणि या संवादातनंच चित्रपट तयार होतो. आम्ही एकटं चित्रपट तयार करून होत नाही, तर तुम तुमची साथ खूप महत्त्वाची आहे आणि गणपती बाप्पाचे आशीर्वाद गरजेचे आहेत, ते आज आम्हाला मिळाले. Thank you.
अं, दोघांना एक कॉमन प्रश्न विचारतो. तुम्ही सांगितलं की निर्मिती दरम्यान छोटे केसाचे मोठे केस झाले आणि खूप सारी मजा मस्ती केली. काय आठवतो असा एक किस्सा तुमचा एक सांगा आणि तुमचा एक सांगा की निर्मिती करताना एक असा आठवण जो अविस्मरणीय आहे आणि कॉमेडी सुद्धा आहे.
कॉमेडी नाही, अविस्मरणीय नक्कीच आहे. अनिताजींचा लुक जो या चित्रपटातला आहे आणि त्यांनी जी भाषा या चित्रपटादरम्यान वापरली आणि त्यांच्यामुळे अहिरणीची आमची पण ओळख झाली. अहिरणी ही भाषा ही खानदेशात बोलली जाते, पण त्या पात्रासाठी त्यांनी खूप कष्ट करून वैयक्तिकरित्या ती भाषा अवगत केली, त्याचे संवाद अहिरणी भाषेत लिहून घेतले आणि अहिरणी भाषेची गंमत तुम्हाला चित्रपटात दिसेल. त्यांच्या मेकअपला रोज दोन दोन अडीच तास लागायचे, ज्या पद्धतीचा गेटअप त्यांनी केलाय आणि त्यामुळे ती भूमिका अंगावर येते, ते पात्र खूप ठासीवपणे आपल्या नजरेत येतं आणि त्यात भूमिकेची ताकद ह्या त्याच्या वेशभूषेत, केशभूषेत आणि त्यांच्या भाषेत दडली आहे. त्यासाठीचे त्यांनी जे महत् खूप प्रयत्न केले ना, त्यासाठी विशेष कौतुक आणि तुम्ही देखील ते बघून भारावून झाले यात शंका नाही.
ताई, तुमचा काय अनुभव, काय सांगाल?
मला असं वाटतं की सकारात्मक ऊर्जेची अनेक माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा काहीतरी चांगलं घडतं. म्हणजे चित्रपटाचं नाव हे तुम्हाला नकारात्मक वाटेल जारण हे, पण आतमध्ये तुम्ही एकदा बघायला आलात की आतमध्ये तुम्ही सकारात्मक ऊर्जेने भरून जाल.
याबाबत मला खात्री आहे, कारण सगळे बनवणारी माणसं आतमध्ये ज्या ज्या माणसांनी या चित्रपटासाठी काम केलंय ते एका वेगळ्या सकारात्मक ऊर्जेने तुमचं मनोरंजन करण्यासाठी एकत्र आलेली आहेत. तर त्यामुळे हा चित्रपट तुम्ही बघितल्यानंतर हा अनुभव तुम्ही सुद्धा घ्याल. नक्की या जारण बघायला आणि सकारात्मक ऊर्जेने तुम्ही भरून जाल. अनेक वेगवेगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये येतील आणि आपण कदाचित काही काही गुंत्यांमध्ये असू तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी एक इन्साईटसुद्धा मिळेल तुम्हाला.
धन्यवाद. तर ही जारणची संपूर्ण टीम आपल्यासोबत होती. अशाच नवनवीन माहितीसाठी SquareMarathi तुम्ही नक्की फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.